समस्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी जगज्जननी तुळजाभवानी चरणी शिरसाष्टांग दंडवत आणि सकल मराठी मनांचा मानबिंदू महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. jayshivray मित्रांनो, चला swarajya निर्माण करू या आमच्या व्हिडिओ मालिकेतील पहिल्या भागाला आपण सर्व शिवप्रेमींनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल मनस्वी आभार. आज आम्ही या मालिकेतील दुसरे पुष्प शिवचरणी सविनय अर्पण करीत आहोत. आजचा आपला विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे वेगळेपण. मित्रांनो, आपण सर्वजण जाणताच की छत्रपती शिवाजी महाराज या विषयाने आजवर अनेक लेखक, कथाकार, व्याख्याते, नाटककार, शाहीर, चित्रपट दिग्दर्शक अशा सर्वांनाच भुरळ घातलेली आहे. या एकाच ऐतिहासिक व्यक्तिमत्वाने मराठी मनावर जसे काय गारूट केले आहे. आजच्या घडीला शिवाजी महाराजांची महती आणि माहिती सांगणारे हजारो चॅनल्स प्रसार माध्यमांवर उपलब्ध असून छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या आयुष्यातील घटनांचे, swarajya स्थापनेस प्रेरणा देणाऱ्या घटकांचे, कारणांचे जे काही चित्र समाजात आणि जनतेत निर्माण केले गेले आहे ते पाहता आपण काही गोष्टी डोळसपणे नीट समजावून घेणे गरजेचे आहे. आजवर झालेल्या सर्व सत्ताधीशांपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज हे खूपच वेगळे राजे होते. कसे जाणून घेऊयात आजच्या या भागामध्ये. तर मित्रांनो, राजे रजवाडे, जहागीरदारी, वतनदारी, सरंजामशाही या पद्धतीचे सामाजिक वातावरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असलेले आपण पाहतो. शिवाजी महाराज यांचे घराणे सुद्धा या समाज रचनेचाच एक भाग होते. काल परत्वे लोकांनी या समाज रचनेच्या विरोधात आवाज उठवला. या प्रकारची जहागिरी, वतने यांच्या विरोधात इतका टोकाचा असंतोष उफाळला की समाज या सर्वांच्या विरोधात उभा ठाकला आणि हे सर्व मोडीत काढून लोकांनी लोकशाही पद्धतीचे राज्य अस्तित्वात आणले. थोडक्यात सांगायचे झाले तर जनतेसमोर आणि इंग्रजी साम्राज्याच्या भांडवलशाही समोर सुद्धा या प्रकारची समाज व्यवस्था तग धरू शकली नाही. लोकांना अशा प्रकारच्या सरंजामशाही व राजेशाहीबद्दल प्रचंड तिटकारा होता. परंतु आजच्या घडीला तब्बल चारशे वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराज जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. सगळीकडे महाराजांच्या नामाचा गजर आणि शिवविचारांचा जागर होतोय. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्यात, विचारात आणि आचरणात नक्कीच अनुकरणीय असे काहीतरी आहे की ज्यामुळे आज लोकशाहीमध्येही शिवरायांचे चरित्र व विचार स्फूर्तिदायी आणि ऊर्जादायी ठरतात. आजवर आपल्या भारतवर्षात अनेक लहान आणि महान राजे होऊन गेले, पण या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवराय सोडता अन्य राजांची सर्वसामान्य जनतेने एकमुखाने तितकीशी दखल घेतलेली आपल्याला आढळून येत नाही. जितक्या जोशात आणि जल्लोषात देशभर शिवजयंती साजरी होते तशी जयंती अन्य कोणत्याही राजाची होत नाही.
अगदी सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा सुद्धा अत्यंत उत्स्फूर्तपणे साजरा केला जातोय. आपण कधी या गोष्टींचा विचार केलाय की असे फक्त छत्रपती शिवरायांच्याच बाबतीत का घडते? त्यांच्यात नेमके असे काय होते की आजही आबालवृद्ध सर्वजण शिवभक्त म्हणून मिरवण्यात धन्यता मानतात? चला तर मग जाणून घेऊया आपल्या राजांचे वेगळेपण, कारण माझ्या मते हे वेगळेपण आपण नीट समजून उमजून आणि जाणून घेतले तर आणि तरच शिवाजी महाराजांच्या चरित्र आणि चारित्र्याची व्याप्ती कळेल आणि त्यायोगे आपल्याला शिवकालाचा सांगोपांग आणि तर्कसंगत आढावा घेता येईल. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवाजी महाराज हे स्वतः swarajya संस्थापक होते. हे हिंदवी swarajya काही त्यांना वारसा हक्काने मिळालेले नव्हते. स्वतः कणभरी कष्ट न करता जे कोणी पूर्वजांच्या पुण्याईवर किंवा वाडवडिलांच्या पैसा आणि प्रॉपर्टीच्या जीवावर उड्या मारतात, आपल्या पिढीजात श्रीमंतीचे ओंगळवाणे प्रदर्शन करतात, अशा सर्वांनी ही गोष्ट प्रकर्षाने लक्षात ठेवली पाहिजे. अरे, आयत्या बिळावर नागोबा होऊन बसण्यात कसला आलाय पुरुषार्थ आणि त्याचं कौतुक ते काय करायचं? आयत्या गादीवर परंपरेने विराजमान होत राजे म्हणून मिरवणारे अनेक जण इतिहास जमा झालेत, होतील, पण स्वतः swarajya स्थापन करून रयतेच्या मनातील जाणता राजा बनून राज सिंहासनावर विराजमान झालेला राजा म्हणजे chhatrapati shivajimaharaj. चहूबाजूंना एकाचढ एक असे बलाढ्य शत्रू असताना सर्वांशी कडवी झुंज देत अन्याय, अत्याचार आणि जुलुमाने पिचलेल्या, व्यवस्थेने नाडलेल्या, आत्मविश्वास गमावून बसलेल्या रयतेला एकत्र करून त्यांच्यात क्रांतीची ठिणगी पेटवून नांगर धरणाऱ्या हातात तळपत्या समशेरी देऊन त्यांना लढायला प्रवृत्त करणे, अरे हे कोण जिकिरीचे काम? पण राजांनी ते केले. त्यांनी swarajya स्थापन केले, ते चालवले, सांभाळले. वारसा हक्काने गादीवर बसणे आणि मनगटाच्या बुद्धिचातुर्याच्या बळावर स्वकर्तृत्वाने swarajya निर्माण करणे, ते राखणे यातला फरक लक्षात घेतला तर छत्रपती शिवाजी महाराजांचं वेगळेपण नक्कीच कळतं. आता स्वराज्याची संकल्पना खरे तर शहाजी राजांची, ती शिवरायांनी अंमलात आणली. शिवरायांच्या आजूबाजूला मुघल, आदिलशाही, निजामशाही यांच्या पदरी अनेक पराक्रमी maratha सरदार, जहागीरदार, वतनदार होते. पण आपापल्या शाही दरबारांच्या विरोधात साधा ब्र शब्द काढण्याची त्यांची हिंमत अजिबात नव्हती. मग swarajya वगैरे गोष्टींची तर बातच सोड. आपण भले आणि आपली शाही भली, आपल्या सोयीने फायदेशीर असलेल्या कोणत्याही शाही दरबारी इमाने इतबारी चाकरी करत, जहागिरी, वतने, मनसबदारी नाहीतर इनाम पदरात पाडून घेत लाचारीने जीवन जगण्याकडेच बहुतेकांचा कल होता. आपल्या आजूबाजूला हे सर्व असे घडत असताना देखील शिवाजी महाराजांनी swarajya स्थापनेचा विचार बळकट केला, योजना आखल्या, योजनेची काटेकोर अंमलबजावणी करत एक एक अडथळे पार करत जिद्दीने स्वबळाने swarajya स्थापन केलेच. माझ्या मते हीच शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची आणि त्यांच्या कर्तृत्वाचे ठळक वैशिष्ट्य होत.
chhatrapati shivaji महाराजांची राज्यकारभार चालवण्याची पद्धती अशी होती की रयतेला महाराजांचे विचार, कार्य आणि swarajya हे आपले स्वतःचे वाटत होते, आपलेसे वाटत होते. आणि एखादा राजा किंवा त्याचे राज्य चांगले की वाईट हे याच गोष्टीवरून ठरवता येते. आणि म्हणूनच इतिहासात स्वतःचे राज्य स्थापन करणाऱ्या इतर काही मोजक्या राजांपेक्षा chhatrapati shivaji महाराजांचे सर्वसामान्य जनतेच्या मनातील स्थान हे नेहमीच सरस राहिलेले आहे आणि कायम राहिलंय. मित्रांनो, आपला भारत हा जगातल्या अनेक लोकशाही कारभार असलेल्या देशांप्रमाणेच एक प्रजासत्ताक देश आहे. लोकशाही असलेल्या सर्व देशांमधील लोकांना आपल्या देशातील लोकशाही ही सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या रक्षणाकरिता, जनतेचे कल्याण, प्रगती, उन्नती एकूणच सर्व जाती धर्मांच्या समाजाच्या हितासाठी आहे असे वाटते का? आपण स्वतः वाजत गाजत निवडून दिलेले राज्यकर्ते सर्वसामान्य जनतेच्या सुखासाठी झटतात का? ते जे जे काही म्हणून करतात ते जनतेच्या सुखासमाधानासाठीच करतात असे लोकांना वाटते का? लोकांचे सोडा हो, वरील प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, तुमचे उत्तर तुम्हाला मिळून जाईल. पण शिवस्वराज्यातील रयतेला मात्र chhatrapati shivajimaharaj आणि त्यांचे swarajya हे आपले स्वतःचे वाटत होते, हे मात्र नक्की. कारण आपल्या राजासाठी, स्वराज्यासाठी ते प्रसंगी जीव घ्यायला आणि द्यायलाही स्वखुशीने तयार होते. आणि म्हणूनच shivaji महाराजांच्या मृत्यूनंतर आणि शंभूराजांच्या बलिदानानंतरही मराठ्यांनी swarajya लढवले, राखले. इतकेच नव्हे तर औरंगजेबाला उत्तरेत नाही तर इथे दख्खनच्या भूमीतच गाडले. अरे swarajya संपवण्याची वल्गना करणारा औरंगजेब शिवरायांचे swarajya काबीज न करताच कायमचा संपला. शिवकालीन रयतेला शिवकार्य आणि swarajya हे आपले जीवन साध्य आहे असे वाटत होते. शिवपर्वातील कितीतरी घटना याची साक्ष देतात. आता उदाहरण म्हणाल तर घोडखिंडीतील लढाईचीच घ्या. जेव्हा सिद्धी जोहर आणि बापाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी बेभान झालेला फाजल खान पन्हाळ्याला वेढा टाकून तिथे तळ ठोकून बसले होते, तेव्हाची घटना. स्वतः raje पन्हाळगडावर अडकून पडले होते. नेताजी पालकर आणि सिद्धी हिलाल यांनी राजांना वेढ्यातून सोडवण्यासाठी पन्हाळ्यावर जोराचा हल्ला चढवला. सावध असलेल्या सिद्धी जोहरच्या सैन्याने कडवा प्रतिकार करत तो हल्ला परतवला. या लढाईत सिद्धी हिलाल शत्रूच्या हाती सापडला तर नेताजी पालकरांना हार पत्करून पलायन करावे लागले. तिकडे shivaji महाराजांना देखील पन्हाळ्यावरून सुटकेचा मार्ग सापडत नव्हता. भर पावसाळ्यात सिद्धीच्या वेढ्यातील एक कमकुवत जागा शोधून गनिमी कावा करून तिथून निसटून विशाळगडाकडे जलदीने कूच करण्याची एक गुप्त योजना ठरली. याच गुप्त योजनेचा एक भाग म्हणून एक तोतया shivaji राजा सिद्धी जोहरच्या समोर तहाची बोलणी करण्यासाठी पाठवायचा आणि त्यांनी सिद्धीला तहाच्या बोलण्यात गुंतवून ठेवायचे. तोवर इकडे shivaji राजांनी मोजक्या सैनिकांसह विशाळगडाकडे कूच करायचे.
शेवटी झाले अगदी तसेच. तहाची बोलणी करण्यास आलेल्या तोतया shivajiने सिद्धीचा बराच वेळ घेतला. काही वेळाने फाजल खानाने तोतयाला ओळखले. खऱ्या खोट्याची शहानिशा होईपर्यंत आणखी वेळ खर्ची पडला. तोपर्यंत सिद्धी जोहर आणि त्याचे साथीदार गाफील राहिले आणि shivaji राजांना वेढ्यापासून दूर जायला उसंत मिळाली. मित्रांनो, या प्रसंगी तोतया shivaji बनला होता शिवा काशीद. त्याला पक्के ठाऊक होते की काही वेळाने आपण नक्कीच पकडले जाणार आणि आपली गर्दन मारली जाणार. आणि झाले तसेच. जन्माला आलो तो शिवा न्हावी म्हणून, पण मरताना मात्र मेलो तो खोटा का होईना shivaji राजा बनून. या समाधानातच तो हसत हसत मृत्यूला सामोरे गेला. या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे आपण मरणार हे खात्रीशीर माहीत असूनही शिवा काशीदने जाणून बुजून मृत्यूला कवटाळले. त्याला काही महाराजांनी कोणत्या जहागिरीचे आमिष दाखवले नव्हते. मी आणि माझ्यासारखे लाख मेले तरी चालतील, पण माझा राजा जगला पाहिजे, हे swarajya जगले पाहिजे. कारण शिवराय राहिले तरच swarajya राहील आणि swarajya राहिले तरच रयत सुखी राहील, असा शिवा काशीदलाच नव्हे तर हर एक मावळ्याला विश्वास होता. हा राजा माझा आहे, हे swarajya माझे आहे आणि माझा राजा जे जे काही करतो ते माझ्यासारख्या रयतेच्या भल्यासाठीच करतो, अशी प्रत्येकाची धारणा होती. शिवा काशीदचे बलिदान व्यर्थ गेले नाही. ठरल्या योजनेनुसार राजे पन्हाळगडाच्या वेढ्यातून अलगद निसटले. इकडे सिद्धी जोहर भयंकर संतापला. चिडून त्याने तोरेने shivaji महाराजांच्या पाठी सैन्य पाठवले. आता विशाळगड जवळ करण्यापूर्वी जर सिद्धीच्या सैन्याने राजांना गाठले असते तर प्रसंग जीवावरचा होता. पण मध्ये घोडखिंड होती. जेधे, बांदल यांच्या मुठभर कडव्या मावळ्यांसह बाजीप्रभू देशपांडे या खिंडीच्या तोंडावर उभा ठाकला होता. महाराजांना विशाळगडाकडे जल्दीने कूच करायला सांगून बाजीने खरोखर जीवाची बाजी लावून जेधे, बांदल यांच्यासह घोडखिंड लढवली. पराक्रमाची शर्थ झाली. अंगभर वार घेऊन बाजीप्रभू धारातीर्थी पडले. कित्येक ज्ञात अज्ञात मावळे कामी आले. पण दरम्यानच्या काळात राजांना विशाळगड गाठायला उसंत मिळाली. विशाळगडाच्या पायथ्याशी राजांनाही कडवी झुंज द्यावी लागली. पण अखेरीस राजे विशाळगडावर पोहोचले. इथेही परत तोच त्याग आणि तीच समर्पणाची भावना. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. या विचारांनी प्रेरित होऊन स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून बाजीप्रभू, जेधे, बांदल आणि त्यांच्या निष्ठावान मावळ्यांनी घोडखिंडीची पावनखिंड केली. ते का लढले? तर ध्येय एकच, swarajya टिकले पाहिजे आणि त्यासाठी माझा राजा जगला पाहिजे.
धन्य ते swarajya आणि धन्य ते शिवराय, ज्यांच्यासाठी हजारो मावळ्यांनी हसत हसत मरण पत्करले. swarajya आणि शिवराय यांच्यासाठी मावळ्यांनी केलेल्या त्याग आणि समर्पणाची एक नाही तर कित्येक उदाहरणांची इतिहासाने नोंद करून ठेवली आहे. सरदार मिर्झाराजे जयसिंग औरंगजेबाच्या दरबारातील बडे प्रस्थ मोठ्या लवाजम्यासह स्वराज्यावर चालून आला. मिर्झा राजासमोर शिवरायांना हार पत्करून तह करावा लागला. छोट्या शंभूराजांसह आग्र्यास जावे लागले. तिथे नजरकैद झाली. कडक पहारे बसवले गेले. सुटका जणू अशक्यप्राय भासत होती. मग पुन्हा एक नवीन योजना आखली गेली. raje बादशाच्या हातावर तुरी देऊन पसार झाले. त्यावेळी मागे राहिले ते हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर. पैकी एक जण राजांच्या जागी त्यांच्या बिछाण्यावर झोपला आणि दुसरा त्यांचे पाय चेपत बसला. आता आत डोकावून अंदाज घेणाऱ्या मुघल सुरक्षा रक्षकांना हेच दृश्य दिसावे, त्यांनी गाफील राहावे आणि राजांना जास्तीत जास्त दूर जायला संधी मिळावी हा हेतू. आता आज ना उद्या हा बनाव उघडकीस येणारच होता. मग आपण पकडले जाणार आणि आपली गर्दन मारली जाणार. हे काही हिरोजी आणि मदारीला माहित नव्हते. साक्षात मृत्यूला आमंत्रणच होते की ते. तरी जीवाचा धोका पत्करायला ते का तयार झाले? पुन्हा तोच ध्यास, तेच समर्पण आणि तीच त्यागाची भावना. कोणासाठी? तर स्वराज्यासाठी, शिवरायांसाठी. अरे आमच्यासारखे कित्येक या स्वराज्यरूपी यज्ञात आहुती म्हणून पडले तरी बेहत्तर, पण माझा राजा, माझे swarajya लाख मोलाचे. एखाद्या राजाबद्दल सर्वसामान्य रयतेला असं वाटावं असं भाग्य फक्त shivaji राजांच्याच वाट्याला आलं. बाकीच्या सत्ताधीशांना ते साध्य झालं नाही. असे फक्त एकमेव shivaji राजेच होते. आता मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर प्रत्येक राजाकडे सशस्त्र सेना असतेच की, तीही त्या त्या राजासाठी लढते, मरते, पण ते असतात फक्त पगारी सैनिक. पराक्रम गाजवायचा, इनाम जहागिरी पदरात पाडून घ्यायची, इतकीच काय ती त्यांची महत्वाकांक्षा. जेव्हा आपल्या राजाच्या कोणत्याही कार्यासाठी त्याची रयत यथाशक्ती आणि मनापासून तत्पर असते, तेव्हा ते राज्य जनतेचे असते आणि तो राजा खऱ्या अर्थाने रयतेचा असतो. आणि अशाच राजांचे मनसुबे सिद्धीस जाऊन ते अजरामर होतात. स्वराज्याचे सर्व शिलेदार, मावळे आणि तमाम रयतेत ही आपलीपणाची भावना raje तयार करू शकले, हे शिवरायांचे वेगळेपण. आणि अशाच घटनांची इतिहास कायमस्वरूपी नोंद करून ठेवत असतो. अरे कोणत्याही क्षणी मृत्यू अटळ आहे याचे भान असूनही कोणत्याही प्रलोभनाशिवाय फक्त आपल्या राजासाठी, स्वराज्यासाठी हसत हसत मृत्यूला सामोरे जातो तो खरा शिवरायांचा मावळा. पण मित्रांनो, आपण कधी असा विचार केलाय का की फक्त shivaji महाराजांच्याच बाबतीत असे का घडले?
राजांमध्ये असं नेमकं काय होतं, त्यांनी नेमकं असं काय केलं की swarajya आणि स्वतः shivajiraje हे तमाम रयतेला आपले वाटावे? अगदी आपल्या प्राणांची, घरादाराची, नात्यांची आहुती रयतेने swarajya यज्ञात अर्पण करावी, आपली निष्ठा त्यांनी शिवचरणी व्हावी. याची कारणमीमांसा केली असता आपल्याला असे लक्षात येते की chhatrapati shivaji महाराजांकडून आपल्या रयतेला, शिलेदारांना, मावळ्यांना जशी वागणूक मिळत असे तशी त्यापूर्वी आणि त्यानंतरही कोणत्याही राजांनी दिलेली आढळत नाही. यात जमीन आसमानाचा फरक आहे आणि मला वाटते की या फरकातच या सर्व प्रश्नांची उत्तरे दडलेली आहेत. कारण शिवरायांच्या स्वराज्यापूर्वी सर्वसामान्य रयतेला ते राहत असलेल्या राज्याबद्दल आणि त्या राज्याच्या राजाबद्दल काही देणे घेणे नव्हते. कारण राजा कोण आहे आणि राज्य कोणाचे आहे याने रयतेच्या दैनंदिन जीवनात काहीच फरक पडत नव्हता. त्यांचे हाल, त्यांच्यावरचे जुलूम, अत्याचार हे होतच असायचे. त्यांचे दैन्य काही भेटत नव्हते. त्या काळी असलेल्या बारा बलुतेदार पद्धतीने गावगाडा बहुधा सुरळीतपणे चालत असे. पाटील, कुलकर्णी यांच्या मार्फत चालवली जाणारी गावगाड्याची पद्धती ही जवळपास स्वयंपूर्ण होती. राज्य किंवा राजा कोणताही येवो, त्याने गावगाड्यात आणि सर्वसामान्य रयतेच्या आयुष्यात फारसा काही फरक पडत नव्हता. वतनदार बळजोरी करत रयतेवर अन्याय करायचे, अव्वाच्या सव्वा कर लावून वसुली करायची. बरं, पिढीच्या तेच कुलकर्णी, तेच पाटील आणि तेच वतनदार, देशमुख, जहागीरदार. मग या अन्याय आणि अत्याचार विरोधात दाद मागायची तर कोणाकडे? सामान्य रयतेला तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागेल. हे वरिष्ठ मात्र ज्या राज्याचा आणि राजाचा विजय होईल त्याच्या पायावर आपली निष्ठा होऊन त्यांना महागडे नजराणे देऊन लाचारीने त्यांची मर्जी राखत स्वतःची वतने आणि जागिरी सांभाळत असत. रयतेच्या डोक्यावर पाय आणि सत्ताधीशांच्या पायावर डोकं परंपरागत हेच चालू होतं. त्यामुळे जबरदस्तीने वसूल केलेला कर हे लोक कोणत्या राजाला देतात, किती देतात याच्याकडे सर्वसामान्य रयत सपशेल दुर्लक्ष करत असत. सगळेच राजे चोर, लुटारू आणि जुलमी वतनदाराच्या पाठीराखे असतात अशी समस्त रयतेची ठाम समजूत होती. मित्रांनो, या संबंधी लिहिताना इतिहासाचार्य राजवाडे म्हणतात की गेल्या तीन हजार वर्षात हिंदुस्थानात जी काही देशी आणि परदेशी सरकारी होऊन गेली ती सर्व प्रकारच्या पोटभरू चोरांची झाली व सरकार म्हणजे उपटसुंब चोरांची टोळी अशी hindu गावकऱ्यांची अंतस्थ प्रामाणिक समजूत आहे. त्यामुळे झाले काय की रयतेवर जर सतत अन्याय आणि अत्याचारच होत असेल आणि त्याच्या विरोधात दाद मागायची सोय नसेल तर मग अशा जुलमी राजवटींशी आणि त्यांच्या राजांशी सर्वसामान्य जनतेला कोणतेही सोयरसुतक असण्याचे कारणच नव्हते. एकीकडे असे तर दुसरीकडे गावगाड्याच्या अंतर्गत कारभारात तत्कालीन राजांचा काडीचाही संबंध नसायचा, त्यामुळे रयतेशी सुद्धा नव्हता. राजाचा धर्म, जात याच्याशी देखील रयतेला देणे घेणे नसायचे.
रयतेवर जुलमी राजवट लादून भरमसाठ कर वसुली करणे. जर कोण्या वतनदाराने रयतेला त्रास दिला, लुटले, अत्याचार केला तरी वर थेट राजापर्यंत ही वार्ताच जात नसे. आणि जरी समजा गेली तरी राजाही त्याला फारसे महत्व देत नसे. राजाला रयतेची पर्वाच नव्हती. राजाला आणि राज्याला त्यांची कर वसुली वतनदार वेळच्या वेळी आणून देत होते, त्यातच राजा खुश होत असे. ती कर वसुली करण्यासाठी ते वतनदार सामान्य रयतेवर काय काय जुलूम करतात हे राजाला माहीत देखील होत नव्हते. आणि ते raje हे सर्व माहीत करून घेण्याचा साधा प्रयत्न करत नसत. परंतु ज्यावेळी shivaji महाराजांनी कारभार हातात घेतला, त्यांचे स्वराज्याचे काम सुरू झाले, या सगळ्याच परंपरागत राजेशाहीमध्ये अचानक बदलाचे वारे वाहू लागले. शिवरायांनी थेट रयतेशी संपर्क साधला. raje सर्वसामान्य जनतेला समक्ष भेटू लागले. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेत त्यांची आपुलकीने विचारपूस करू लागले. त्यांच्यावर अन्याय अत्याचार होऊ नयेत, कर वसुलीच्याच नावाखाली जनता नागवली जाऊ नये म्हणून raje स्वतः त्यात लक्ष घालू लागले. राजांनी वतनदार, जहागीरदार, देशमुख, पाटील आणि कुलकर्णी यांच्या बेलगाम आणि मनमानी कारभाराच्या मुसक्या आवळल्या. तुम्ही रयतेचे फक्त कारभारी आहात, मालक नव्हे, हे पक्के ध्यानी असू द्या, असे म्हणत राजांनी त्यांना सक्त ताकीद दिली. त्याविषयी कठोर नियम बनवून लगोलग त्याची अंमलबजावणी केली. त्यामुळे सर्वसामान्य रयतेला प्रत्यक्ष व्यवहारात याचा अनुभव देखील येऊ लागला. जर कोणी वतनदार स्वराज्याच्या नियमाविरुद्ध वागत आहे असे दिसले तर रयत थेट राजांकडे तक्रार करू लागले. आणि विशेष म्हणजे या तक्रारींची यथायोग्य दखल घेऊन ती जर रास्त आणि दुरुस्त असेल तर त्या त्या गुन्ह्यानुसार संबंधित मुजोर वतनदारांना कठोर शासन होऊ लागले. तर त्यामुळे झाले असे की नियमाविरुद्ध वागणाऱ्या वतनदारांना जरब बसली आणि सर्वसामान्य रयतेचा swarajya आणि shivaji महाराजांबद्दलचा विश्वास वाढला. कोणत्याही राजाकडून रयतेला हेच अपेक्षित असते, असे यापूर्वी कधी घडले नव्हते. त्यामुळे इतर राजवट आणि शिवस्वराज्यातील हा फरक रयतेला प्रकर्षाने जाणवत होता, आवडला होता. त्यामुळे त्यांचा स्वराज्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मकतेत बदलत होता. shivaji राजा व swarajya कार्य त्यांना आपल्या घरचे कार्य वाटू लागले होते. म्हणून म्हणतो मित्रांनो, आपणही महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याचे swarajya करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ते टिकवण्याचा, वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजच्या तरुण पिढीने त्याच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे. हजारो मावळ्यांनी प्राणांची आहुती दिली, रक्त सांडले, बलिदान दिले, हे केवळ स्वराज्यासाठी. जर या भूमीत कोणी अन्याय करत असेल तर त्याला रोखा. जर कोणी परकीय सत्तेला सहाय्य करत असेल तर त्याला विरोध करा. कारण swarajya हा रयतेचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि त्यासाठी लढणे ही खरी शिवभक्ती आहे.
शिवरायांच्या तलवारीच्या प्रत्येक वारामागे न्यायाचा उद्देश होता. आज शिवराय शरीराने जरी आपल्यात नसले तरी आपण स्वराज्याचा विचार तसाच चालू ठेवला पाहिजे आणि भविष्यातील पिढ्यांनीही ही मशाल तेवत ठेवावी, हीच कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांची अंतिम इच्छा असावी. चला सुराज्य निर्माण करू. जय भवानी, जय जिजाऊ, jayshivray, जय शंभूराजे.